नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आपण राजकीय विश्लेषण करत असतो आणि सामाजिक विश्लेषण करत असतो. तर ह्या आजचा विषय सामाजिक विश्लेषणासंदर्भात आहे. संतोष देशमुख या गाजलेल्या प्रकरणाबद्दल आपण बोलणार आहोत. संतोष देशमुख यांचं हत्याकांड कसं झालं, आत्ता त्याच्यामध्ये काय बदल झालेत, आता कोणते फोटो व्हायरल झालेत, कोणते व्हिडिओ व्हायरल झालेत, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Vineet More, Marathi YouTube content creator. तर सर्वांना माहिती आहे की संतोष देशमुख 2 महिन्यापूर्वी त्यांच्यावर वार झाले. ते नेहमीच्या आपल्या कामात व्यस्त असताना गावकऱ्यांचा फोन आला. एका कंपनीत बीडमध्ये मस्साजोगची घटना आहे, तर तिकडे काहीतरी विषय चालला होता, पैशावरून खंडणीचा विषय चालला होता, थोडंसं हाता मारामारी होणार होती किंवा काय असेल, तर त्या संदर्भात ते तिकडे गेलेले. त्यांना वाटलं काहीतरी हे होऊ शकतं, त्यांना फोन आला, ते थांबवण्यासाठी गेले आणि ते त्या वादामध्ये पडले. तेव्हा त्यांच्यावर चाकूने 35 ते 38 हे निर्दयपणे, क्रूरतेपणे वार करण्यात आले. आणि वार करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी त्यांच्यावर लघुशंका देखील केली. व्हिडिओ इतके प्रचंड आहेत, इतके त्रासदायक आहेत, फोटो इतके त्रासदायक आहेत की त्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. कारण ही राक्षसी वृत्ती कधी संपुष्टात येईल? कारण आत्ता जर तुम्ही बघताय तर अराजकता माजत चालली आहे. कोण ना कोण काहीतरी बोलतंय, कोण कोणावर हल्ले करतंय, कोण कोणाला मारतंय. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे ही आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि गृहमंत्री फडणवीस असताना, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री फडणवीस असताना ही गोष्ट घडणं म्हणजे किती लाजिरवाणी आहे. आणि ह्यामध्ये सरकारमधला कोणतरी माणूस इन्व्हॉल्व आहे असं आपल्याला माहितीनुसार समजलं आणि त्याला आज राजीनामा देखील द्यावा लागला. मी नाव घेत नाही याचं कारण ह्या व्हिडिओमुळे मला थ्रेट्स आलेल्या आणि त्या थ्रेट्स न येऊ नये म्हणून मी त्याचं नाव घेणं टाळतोय. पण विषयाबद्दल जागरूकता नक्कीच करणार आहोत आपण. त्यांच्या घरातल्यांना काय वाटलं असेल, त्यांच्या मुलींना काय वाटलं असेल, त्यांच्या बायकोला काय वाटलं असेल, त्यांच्या भावाला काय वाटलं असेल, कारण ते ओरडत होते, सांगत होते की माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलांसाठी, ते विनवणी करत होते की माझ्या मुलांसाठी, माझ्या कुटुंबासाठी तरी मला जिवंत सोडा. निषेध करावा तितका थोडाच आहे, पण निषेध करून चालणार नाही. याबद्दल व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. कारण आज जर आपण व्यक्त झालो नाही तर उद्या ही गोष्ट आपल्यापर्यंत सुद्धा येऊ शकते. सामान्य माणसाने जगायचं कसं? सामान्य माणसाला अधिकार नाही का की आपण आपल्या लोकांसाठी काहीतरी करावं?
त्यांना काय पाहिजे होतं? गावच्या लोकांसाठी विकास, गावच्या लोकांसाठी काहीतरी करायचं होतं, कुटुंबासाठी काहीतरी करायचं होतं. पण त्यांना सुद्धा वाटलं नाही की मी कोणाच्या भल्यासाठी काहीतरी करतोय, पण एक दिवस हेच पुण्यकर्म माझा घात करेल. आणि लोकांना चांगलं वागायचं असतं, चांगलं वागत असतात, पण आजूबाजूचे लोक जे अत्यंत राक्षसी वृत्तीने वाढलेली आहेत, वागत असतात, त्यांच्यामुळेच अशा सामान्य लोकांना चांगलं वागता येत नाही आणि त्यामुळेच ह्या गोष्टी नेहमी वारंवार घडत असतात. तुम्हाला माहिती आहे की ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे हे अजून सिद्ध देखील झालेलं नाहीये, कारण हे सिद्ध व्हायला वेळ लागेल आणि ते सिद्ध होईपर्यंत तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आपल्या डोळ्यासमोर एवढं आहे, पण तरीसुद्धा आपण काहीच करू शकत नाही. ह्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा फरार होता, आत्ता पकडला गेला आणि त्यानंतर त्याच्यावर देखील कारवाई झाली, कारवाई चालू आहे. त्याचा मोठा हात असण्याची शक्यता आहे. किती जणांचे त्याच्यामध्ये हात बरबटलेले आहेत हे अजूनही सिद्ध झालेलं नाहीये. एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती सरपंच बनतो काय, लोकांच्या समस्येसाठी पुढे येतो काय आणि त्याचा घात होतो काय, तर आपण काय म्हणायचं, ही कोणती मानसिकता आहे? असं बघायला गेलं तर जे शार्प शूटर असतात, जे सुपारीबाज असतात, जे सुपारी घेतात, त्यांना दयामाया नसते, त्यांना माणुसकी नसते. त्यांना फक्त एवढंच माहीत असतं की आम्हाला एक अमाऊंट दिलेली आहे किंवा आम्हाला ही गोष्ट करायची आहे, आम्हाला हा गेम वाजवायचा आहे म्हणजे वाजवायचा आहे, तो कोणी असू दे. सरपंच संतोष देशमुख यांच्यावर 38 वार करण्यात आले. वार केल्यानंतर त्यांच्यावर लघुशंका देखील करण्यात आली. म्हणजे इतका राग कशाबद्दल होता, का होता, कुणासाठी होता, हे खूप प्रश्न आपल्या डोक्यात लोकांमध्ये येत राहतात. आता त्याच्यामध्ये देखील एक गोष्ट मध्यंतरी एक झालेली की प्राजक्ता माळीवर देखील संशय, म्हणजे संशय असं नाही, तिचं नाव खराब करण्यासाठी तिचं परळीमध्ये काय काम आहे हा क्वेश्चन मार्क केल्यानंतर तिने खूप पत्रकार परिषद घेतल्या, फेसबुकवर पोस्ट टाकली आणि नंतर खूप व्हायरल झाला तो व्हिडिओ. आणि नंतर काही म्हणजे मला बदनाम केलं जाते किंवा मुद्दामून केलं जाते हे दाखवण्यात आलं. खूप लोकांची नावं पुढे आली होती, पण त्याच्यामध्ये सगळंच तथ्य आहे की नाही अजून माहीत नाही. पोलीस त्यांच्या पद्धतीने त्याचा तपास करतायत, सरकार त्यांच्या पद्धतीने कारवाई करते, पण या कारवाईला खरंच वेळ झालाय का? कारण गोष्ट घडून 2 महिने झाले आणि अजूनही आम्ही शांत आहोत. शांत इतके आहोत की ही गोष्ट घडली आणि ती गोष्टीचा जर हा फोटो किंवा व्हिडिओ व्हायरल झाले नसते तर या गोष्टीचा लोकांना विसर पडला असता, कारण लोकांना खूप चांगली सवय आहे विसरायची. ह्या गोष्टी लोक नेहमी विसरत असतात आणि त्यामुळेच अशा गुन्हेगार प्रवृत्तीचं फावतं. त्यांच्यावर जोपर्यंत ठोस कारवाई होत नाही तोपर्यंत असे गुन्हे करायचं कुणी थांबणार नाही. कारण जाणारा गेलाय, पण जे जिवंत आहेत, जे आरोपी आहेत ते कदाचित उद्या सरकारचे पाहुणे बनतील आणि त्यांना दिला जाणारा जो खर्च असेल तो तुमच्या आमच्यासारख्या सामान्य जनतेच्या खिशातून दिला जाईल. खूप निर्दयी अशी गोष्ट आहे, खूप लाजिरवाणी अशी गोष्ट आहे की एका सरपंचाला मारलं जातं. खरंच मग सरपंचाने काय करावं? लोकांच्या समस्यांमध्ये पडावं की नाही? की नाही पडलं तर लोक बोलणार आणि पडलं तर असा घात होऊ शकतो. त्या त्या भागावर डिपेंड आहे की असं होऊ शकतं. खूप वाईट अशी परिस्थिती आहे, याचा कोण विचार करू शकेल? माणूस म्हणून खरंच आपण माणूस आहोत का की दुसऱ्या माणसाला आपल्याला मारायची इतकी राक्षसी वृत्ती येते? ह्याचा विचार होणं गरजेचं आहे, कारण आपण पुढे जातोय, आपला विकास होतोय, पण त्या विकासासोबत ह्या गोष्टी कुठे ना कुठेतरी चुकतायत. आपण कोणता ना कोणता तरी रोष आपल्या डोक्यात ठेवतोय आणि ह्या गोष्टी करतोय. पैसा, जो पैसा आहे तो पैसा आपण मेहनतीने कमवू शकतो, जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला खूप आहे, तरी लोकांना वाईट मार्गाने पैसा पाहिजे आणि त्या वाईट मार्गाच्याच पैशातून अशा निरपराध लोकांना मारलं जातं. आपल्याला किती चैन करायचे हे आपण ठरवलं पाहिजे. खरंच आपल्याला मेहनत करून पैसा पाहिजे का, की अशा चुकीच्या गोष्टी करून पाहिजे? आजकाल जर तुम्ही बघितलं तर खूप अशी लोक आहेत जे मेहनत करत असतात, मेहनतीतूनच पैसा उभा करत असतात, पण त्यासाठी असा मार्ग ते अवलंबत नाहीत.
हा काळा पैसाच सामान्य, निरपराध आणि अत्यंत अशा सभ्य माणसाचा घात करतो. कारण आता जर तुम्ही बघितलं, खूप लोक हे खचलेली आहेत, गरीब उत्पन्न राहतात, मध्यमवर्गीय लोक आहेत, म्हणून ते ह्या गोष्टी अशा लोकांना सहकार्य करतील का ह्याचा विचार होणं गरजेचं आहे. आणि एक मुद्दा मला अधोरेखित करावा असं वाटतो की बेरोजगारी सुद्धा खूप वाढली आहे आणि त्या बेरोजगारीचाच फायदा असे हे सुपारीबाज घडवण्यासाठी सुद्धा केला जातो किंवा केला जाऊ शकतो. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. संतोष देशमुख यांना बायको, त्यांचा परिवार होता, परिवार उद्ध्वस्त झाला. मुलगीचा जर तुम्ही बघितला असेल तर मुलगी टाहो फोडत होती, रडत होती आपल्या वडिलांसाठी की आता आपले वडील नाही आहेत, त्यांच्याबरोबर ही गोष्ट घडली आहे आणि त्या वडिलांना न्याय कधी मिळणार. पण अख्खा गाव, अख्खा जिल्हा त्यांच्यासोबत आहे आणि तो त्यांना सपोर्ट करतोय, त्यांना सहकार्य करतोय, त्यांच्या लढ्यात त्यांच्यासोबत आहे, म्हणून ते त्यांना एक पॉझिटिव्ह अशी एनर्जी वाटते आणि त्यामुळेच कदाचित त्यांना ही गोष्ट किंवा हा लढा देण्यासाठी पाठबळ मिळते. ह्या गोष्टी कशा टाळता येतील ह्यासाठी शासनाने किंवा सरकारने विचार करणं गरजेचं आहे. कारण आज हे संतोष देशमुख यांचा सरपंचाचा खून झाला, त्यांना मारण्यात आलं, भर दिवसा मारण्यात आलं, अत्यंत निर्दयपणे मारण्यात आलं. आपण बघू सुद्धा शकत नाही, डोळे आपले पाणावतील इतकं निर्दयपणे त्यांना मारण्यात आलं. आता बघूया दोषींवर खरंच कारवाई होईल का, नक्की दोषी कोण आहे आणि दोषी खरंच जर खूप मोठा असेल, ज्याचं खूप मोठं नेटवर्क आहे, तर त्याला सुद्धा शिक्षा होईल का, हा एक सामान्य माणूस म्हणून प्रश्न पडतो. मला हा प्रश्न पडलाय की त्या दोषीवर कारवाई होईल का? तुम्हाला देखील माझ्यासारखा प्रश्न पडत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की त्याला तो दोषी आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा तुमच्या मनातले प्रश्न किंवा त्याचे उत्तर की नक्की त्याला फाशी होईल की नाही, किंवा त्या खरा दोषी पकडला जाऊ शकतो का, त्यांच्यावर कारवाई होऊ शकते का? हा मला पडलेला प्रश्न तुम्हाला देखील पडतोय का? आणि जर पडत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला हा व्हिडिओ, हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे नक्की सांगा आणि आपला अभिप्राय नक्की कळवा. तर तुर्तास एवढंच. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाता जाता संतोष दादा देशमुख यांना आपला माणूस VM कडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.